श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे आपल्या शॉपचा टूर. मी काय करते काय नाही तुम्हाला आज माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर माझं शॉप आहे ब्युटी पार्लरचं, तर त्याचाच हा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास. तर बाहेरचं माझं ब्युटी पार्लरचा लुक असा आहे. तुम्हाला थोडंसं लांबून मी दाखवते की पार्लरचं म्हणजे बाहेर आम्ही कसं केलेलं आहे. तर पार्लरला बाहेर नाव वगैरे दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, जे की आहे स्वामींच्या नावावरूनच स्वामींनी हे नाव दिलेलं आहे. आणि हे फ्रंटची काच आहे, त्याला जे मेकओव्हरचे जे प्रोडक्ट किंवा फोटोज वगैरे आहेत ते लावलेले आहेत. आणि डोर आहे एक. तर हे पार्लर मेन चौकात आहे, आमच्या घरापासूनच्या थोड्याशाच अंतरावर, आणि आपलं स्वतःचं आहे. तर डोर उघडून आपण आतमध्ये आलो की बाजूला एक बसायला टेबल आहे आणि हे पुढचं सेक्शन आहे जिथं की मी हेअरकट आणि फक्त थ्रेडिंग करते, कारण की डोर ओपन केलंच की लगेचच बाहेरचं दिसतं. त्याच्यामुळे इथं फेशियलचे किट्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे तुम्ही पाहू शकता पार्लरचे टेम्पलेट लावलेले आहेत मी इथं, हेअरकट वगैरे. आणि बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे पाहिलं असेल की मी मेकअप वगैरे केले याचे किंवा हेअरकट वगैरे केल्याचे व्हिडिओ अपलोड केलेले होते. तर दिवाळीनिमित्त थोडंसं डेकोरेशनही केलेलं होतं. आणि हे इथं आपले देवबाप्पा आहेत, शिर्डी साईबाबा आहेत आणि स्वामी समर्थांची पोथी आणि गणपती बाप्पांची प्रतिमा आहे छोटीशी. आणि बाकी सगळे कंगवे, कात्री, हेअर स्पाचं सगळे प्रोडक्ट अशा कप्प्यांमध्ये मी इथं लावलेले आहेत. आणि समोरून मी तुम्हाला लुक दाखवते. तर फ्रंटला दोन अशा मिरर लावलेले आहेत, आरशे लावलेले आहेत. आणि त्याच्या समोरच दोन चेअर आहेत, एक हेअरकटची चेअर आहे आणि एक थ्रेडिंगची चेअर आहे. जी चेअर आहे ती फर्स्ट टाईम मी घेतलेली आहे जेव्हा पार्लर चालू केलं होतं त्या टायमिंगमध्ये. तर जे काही लागणारं साहित्य आहे ते मी लागतंच तसं कामापुरतं घेऊन येते आणि मग संपल्यानंतर परत घेऊन येते, कारण की डेट एक्सपायर व्हायला नको त्याच्यामुळं. तर एवढं असं मटेरियल मी इथं लावलेलं आहे शॉपमध्ये. आणि ही चेअर तुम्ही पाहू शकता, सगळ्यात पहिल्या सुरुवातीला मी जेव्हा 8 वर्षापूर्वी पार्लर चालू केलं होतं तेव्हाची ही चेअर आहे आणि अजूनही चांगली आहे. तर त्याच्यावर मी थ्रेडिंग वगैरे करत असते. आणि वरती सामान ठेवण्यासाठी असे पोटमाळे बनवले होते, त्याचे कप्पे आहेत.
तर हा झाला पुढचा सेक्शन. तर आपण जाऊयात आतमधल्या साईडला. तर आतमधल्या साईडला आपण पाहू शकतो की ही बेड बनवलेला आहे, जे की बॉडी मसाजसाठी किंवा फेशियलसाठी मला यूज होतो. आणि त्याच्यावर हे बेडशीट हातरलेलं आहे. आणि ही इथे आहे वॉशरूम, जे की लेडीजला बराच वेळ झाल्यास नंतर उपयोगी पडतं. तर वॉशरूममध्ये कंबाईन आहे दोन्ही पण. त्याचबरोबर हे स्टिकर्स मी इथे लावून घेतलेले आहेत, जे की मीशोवरून घेतलेले आहेत. मला खूप कमी प्राईजमध्ये बसलेले आहेत. आणि असं फुलांच्या माळा पण लावून डेकोरेट केलेलं आहे. बाजूला दिसतं आहे तर मिरल आहे. ह्या दोन चेअर आहेत, एक हेअर वॉशची चेअर आहे आणि दुसरी की मसाज किंवा फेशियलसाठी यूज करते ती. आणि मी इथं बाटलीमध्ये मनी प्लांट लावलेला आहे. आणि आरशाला पण आतमध्ये, म्हणजे जेव्हा मी पार्लर चालू केलं होतं तर तेव्हा फक्त पार्लर नव्हतं, शॉपी पण होती. तर आतमधल्या साईडला पार्लरचं करत होते, तर मग मी आतमध्ये पण दोन मिरल अगोदर लावून घेतलेले. तर इथं असं डेकोरेट केलेलं आहे, कप, लकी बांबूचा प्लांट वगैरे लावून मी इथं असं डेकोरेट केलेलं. माझ्या मुलाचा फोटो आहे. इथे हे जुनं बेसिंग आहे माझं. आणि हे स्टीमर आहे, हेड आणि फेस दोन्हीचं. आणि हे जे की आहे की हेअर वॉशसाठीचं आहे. आणि आतमधल्या साईडचा लुक माझा पाहू शकता पार्लरचा असा आहे. असं माझं साधं सिंपल असं पार्लर आहे. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही मी डेव्हलप केलं पाहिजे पार्लरमध्ये ते पण कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओमध्ये आजच्या एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.